नमस्कार, JM Vishesh मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. भारताची पैलवान विनेश फोगट हिला 50 किलोपेक्षा वजन जास्त असल्यानं ऑलिम्पिकमधून निलंबित करण्यात आलं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत प्रवेश करणाऱ्या विनेश फोगट हिचं 50 किलो वजनापेक्षा 100 ग्रॅम वजन जास्त असल्याचं चाचणीत समोर आलं आणि सर्व भारतीयांच्या आशा आकांक्षा तिथेच कोलमडल्या. विनेश फोगटला स्पर्धेतून बाहेर काढण्यात आलं आणि सर्वांसाठीच हा अत्यंत मोठा धक्का होता. दरम्यान काय घडलं पॅरिसमध्ये, काय प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत, पाहूयात आजच्या JM Vishesh. तर पॅरिस ऑलिम्पिकमधील 50 किलो गटामध्ये अंतिम फेरी गाठणारी भारताची कुस्तीपटू विनेश फोगट हिला अपात्र ठरवण्यात आलं. 50 किलोपेक्षा 100 ग्रॅम वजन जास्त आढळून आल्याने विनेशला अपात्र ठरवण्यात आलं. खरं तर हा संपूर्ण भारतासाठी मोठा धक्का आहे. सुवर्ण स्वप्न पाहणारी विनेश फोगट हिला फक्त 100 ग्रॅम वजनामुळे त्या स्वप्नांपासून बाहेर यावं लागलं. विनेश फोगटचं वजन 50 किलोंपेक्षा 100 ग्रॅम जास्त असल्याचं आढळून आलं आणि त्यामुळे तिला अपात्र करण्याचा निर्णय ऑलिम्पिकने घेतला. विनेश फोगटला एका दिवसामध्ये 3 लढती खेळाव्या लागल्या होत्या मंगळवारी आणि या 3 लढती खेळल्यामुळे तिच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी झाली होती आणि म्हणूनच ऑलिम्पिक कमिटीच्या वैद्यकीय पथकाच्या सल्ल्यानुसार ती डिहायड्रेट होऊ नये, म्हणजेच तिच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता जाणवू नये यासाठी तिला लिक्विड देण्यात आलं. त्यामुळे जेव्हा विनेश फोगटचं वजन केलं तेव्हा ते पोटातील लिक्विडमुळे काही अंशी वाढलं असंही म्हटलं जातंय. तर स्पर्धेच्या नियमांनुसार स्पर्धेच्या दोन्ही दिवशी कुस्तीपटूंना त्यांचं वजन त्याच श्रेणीत राहावं असा नियम असतो, पण विनेशचं वजन हे 100 ग्रॅम जास्त झालं. विनेश फोगटनं 50 किलो फ्रीस्टाईल गटामध्ये शानदार कामगिरी करत अंतिम फेरी गाठली होती. क्युबाच्या युस्नेलिस गुमझान आणि लोपेज विरुद्ध 5-0 असा एकतर्फी विजय तिनं मिळवला होता. ऑलिम्पिक कुस्तीमध्ये अंतिम फेरी गाठणारी ती पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली होती. मात्र अंतिम सामन्याआधीच तिला अपात्र ठरवण्यात आलं आणि संपूर्ण भारताची निराशा झाली. अंतिम फेरीच्या आदल्या रात्री नेमकं काय घडलं आपण जाणून घेऊयात. मंगळवारी रात्री विनेश फोगटचं वजन जास्त असल्याचं लक्षात आलं. तिचं वजन साधारण 2 किलो अधिक असल्याचं लक्षात आलं होतं. रात्री विश्रांतीसाठी वेळ न देता धावणं, दोरीच्या उड्या मारणं, सायकलिंग करणं आणि शक्य त्या गोष्टी तिनं वजन कमी करण्यासाठी केल्या आणि तिच्याबरोबर तिच्या साथीदारांनी सुद्धा तिच्यासाठी प्रयत्न केले. मात्र बुधवारी सकाळी वजन 50 किलोंपेक्षा 100 ग्रॅम जास्तच भरलं. फोगट ऑलिम्पिकमधून अपात्र ठरल्याने सर्वत्र निराशा पसरली. विनेश फोगाट रौप्य आणि कांस्य पदकांसाठीही आता पात्र नाहीये. यानंतर विनेशची तब्येत बिघडली आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
And the coach initiated the normal process of weight cut that he has always employed with Vinesh. This is something that's worked with her for a long period of time. He felt confident that this would be achieved, and over the night we went ahead with the weight cut procedure. However, in the morning we found that despite all of our efforts, her weight was 100 grams over her 50 kilogram weight category, and hence she was disqualified.
We are providing Vinesh all medical and emotional support. The Wrestling Federation of India has filed an appeal to UWW to consider the decision to disqualify Vinesh, and IOI is following that up in the strongest possible manner. I am aware of the relentless effort made by Vinesh medical team led by Dr. Dinshaw Pardiwala and the Chief de Mission Gagan Narang through the night to ensure that she could meet the competition requirements.
तर विनेश गेले अनेक सामने 50 किलो वजनी गटातच खेळत आलेली आहे. ऑलिम्पिकमध्ये वजन नियंत्रणात राहावं यासाठी तिने आधीपासूनच खूप मेहनत घेतली. मंगळवारी रात्री विनेशचं वजन 52.7 किलो असल्याचं म्हटलं गेलं आणि वजन कमी करण्यासाठी विनेशनं रात्रभर प्रयत्न केले. तिच्यासोबत तिची फिजिओ आणि प्रशिक्षकांनी सुद्धा रात्रभर प्रयत्न केले. कुस्तीपटूंसाठी मोठं आव्हान असतं, त्यांच्या सामन्याच्या एक दिवस आधीपासूनच सुरू होतं. शरीराचं वजन कमी ठेवण्यासाठी पैलवानाला खूप पाणी दिलं जात नाही, तो पाणी पित नाही आणि त्यामुळे त्याच्या शरीरामध्ये पाण्याचं वजन राहत नाही. पाणी न पिता ते स्वतःला डिहायड्रेट करून घेतात आणि सामन्याच्या वेळी त्यांचं वजन कमी राहतं.
तर विनेश नक्की कुठे चुकलं हे आपण बघतोय. विनेश मुळातच 53 किलो वजनाच्या गटाची स्पर्धक नाहीये. विनेश हट्टाने 50 किलो वजनी गटात उतरली. मंगळवारी रात्रभर तिने वजन कमी करण्याचे प्रयत्न केले. प्रयत्नपूर्वक वजन कमी करण्यात तिला अपयश आलं. स्पर्धेआधी वजन नियमानुसार भरलं नाही आणि विनेश स्पर्धेतून बाद झाली आणि तिचं क्रीडा गुणांकन घसरलं. नियमानुसार नेहमीचा वजनी गट राखता आला असता तर चित्र काही वेगळं असतं. तर विनेश फोगटच्या अपात्रतेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ते कोणते प्रश्न आहेत आणि हे प्रश्न नक्की का उपस्थित होत आहेत यावरही एक नजर टाकूयात. तर विनेश फोगट ही मूळची 53 किलो वजनी गटाची पैलवान आहे. पण 53 किलो वजनी गटातून पैलवान अंतिम पंघाल हिची निवड करण्यात आली. त्यामुळे विनेश समोर 50 किलो वजनी गटातून खेळण्याचा पर्याय उरला. मूळ 53 किलो वजनी गटातल्या पैलवानाला सतत 50 किलोच्या आत राहणं हे अत्यंत कठीण असतं. त्यात पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन एकाऐवजी 2 दिवसांसाठीचं झालं आणि त्यामुळेच विनेशचं वजन 2 दिवस नियंत्रणात राहण्यासाठी अधिक दक्ष राहणं अपेक्षित होतं. विनेशचं कुस्तीच्या पहिल्या दिवशी वजन 50 किलोच्या आत होतं, त्यामुळे ती पहिल्या दिवशी खेळू शकली आणि ती जिंकली सुद्धा. मंगळवारी विनेशनं 3 कुस्त्या जिंकल्या आणि अंतिम फेरीसाठी ती पात्र झाली. त्या दरम्यान आणि त्यानंतर तिनं नक्की काय खाल्लं, किती पाणी प्यायली यावर लक्ष ठेवण्याची नितांत आवश्यकता होती. या सर्व गोष्टींवर नक्की नीट लक्ष ठेवलं गेलं का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. विनेशचं 100 ग्रॅम जादा वजन घटवण्यासाठी आणखीन काय काय करता आलं असतं का असाही प्रश्न उपस्थित होतोय आणि ते करण्यासाठी प्रयत्न सुद्धा झाले का असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
तर विनेश फोगट ही मूळची 53 किलो वजनी गटाची आहे आणि 50 किलो वजनी गटात खेळणं हे कठीण जातं, कारण की 53 पासून 50 किलोंवर वजन ठेवणं हे त्या मानाने कठीण असतं. दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी विनेश फोगटला सरकारने नेहमीच कशा पद्धतीने सहकार्य केलं आणि घडलेल्या घटनेचा कशा पद्धतीने त्यांनी निषेध नोंदवला पाहूयात.
विनेश का वजन 50 किलो 100 ग्राम पाया गया, इसलिए वे स्पर्धा के लिए अयोग्य घोषित की गई. इस मामले को लेकर भारतीय ओलंपिक संघ ने अंतर्राष्ट्रीय कुश्ती संघ से कड़ा विरोध भी दर्ज किया है. नेशनल भारतीय ओलंपिक संघ की अध्यक्षा पीटी उषा भी अभी पेरिस में है. प्रधानमंत्री जी ने स्वयं उसके साथ बातचीत करके उचित कार्यवाही करने के लिए, उचित एक्शन लेने के लिए भी उसको कहा गया है. वित्तीय सहायता प्रदान की गई, जिसका विवरण इस प्रकार है. ओलेर अकोच कोच के रूप में उसके साथ थे. वैन पैट्रिक लॉम्बार्ड स्ट्रेंथ और कंडीशनिंग विशेषज्ञ, अश्विनी जीवन पाटिल फिजियोथेरापिस्ट, मयंक सिंह गरिया स्ट्रेंथ और कंडीशनिंग विशेषज्ञ, शुभम और अरविंद स्पारिंग पार्टनर. इनको पेरिस ओलंपिक चक्र के लिए कुल 70,45,775 की वित्तीय सहायता दी गई है.
दरम्यान विनेश फोगट संदर्भात साक्षी मलिक हिने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात साक्षी नक्की काय म्हणतेय. या संपूर्ण प्रकारानंतर तिचं मन हादरून गेल्याचं ती म्हणते. विनेशने जे केलं ते कल्पनेपलीकडचं आहे. या ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूसोबत घडलेली ही घटना कदाचित सर्वात विनाशकारी घटना आहे. तिला काय त्रास होत असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. शक्य असतं तर साक्षीने तिचं पदक विनेशला दिलं असतं असं ती म्हणतेय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही विनेशला धीर दिला. त्यांनी काय म्हटलं पाहूयात.
तर विनेश, तू चॅम्पियन्सची चॅम्पियन आहेस, तू भारताचा अभिमान आहेस आणि प्रत्येक भारतीयासाठीची प्रेरणा आहेस. अंतिम सामन्यात तुला खेळता न येण्याचा निर्णय हा अत्यंत दुखावणार आहे. आव्हान स्वीकारणं हा कायमच तुझा गुणधर्म आहे. तू मजबूतीने कमबॅक करशीलच. विनेश, तू चॅम्पियन्सची चॅम्पियन आहे असं म्हणत मोदींनी विनेशला धीर दिलाय. तर गेल्या वेळीही ऑलिम्पिकमध्ये विनेशची निराशाजनक कामगिरी बघायला मिळाली, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेव्हाही विनेशला कशा पद्धतीने धीर दिला होता पाहूयात.
और विनेश, ये तो मेरे ही परिवार की है। <laughs> क्या बेटा, बहुत तुम गुस्सा आ गया तुम्हें, अपने आप पर गुस्सा क्यों करती हो, हैं?
सर इतनी मेहनत करते हैं
देखिए, तुमने बहुत अच्छा खेला है और तुम्हारे परिवार ने, पूरे परिवार ने बहुत कुछ अच्छा दिया है। विनेश निराश नहीं हो सकती जी, ये बात नहीं चलेगी। <laughs> मैंने सुना तुम आने के बाद भी किसी को मिलती नहीं थी, ये क्या तरीका है?
सर, इतनी मेहनत के बाद जब मेडल नहीं आता तो दुख होता है काफी।
नहीं, ऐसा नहीं होता है।
तो
अरे, खिलाड़ी की जिंदगी में हारना है तो बाएं हाथ का खेल होता है। <laughs> वो हारने से कभी चिंता नहीं करता है।
सर हार एक्सेप्ट करने में थोड़ा सा टाइम लगता है सर मेरे को।
नहीं नहीं, देखिए, मन से निकालना चाहिए। और मैंने जो है अभी मैंने नीरज से एक बात कही, मेरा मत है कि जीत को कभी सर पे चढ़ने मत दो और हार को मन में बसने मत दो। ये मंत्र जीवन में बहुत जरूरी होते हैं। जो जीत में उसके दिमाग में अगर जीत भर गई तो भी निकम्मा हो जाता है, और हार उसके मन में बस गई तो भी यही हाल हो जाता है। तो विनेश, मैं पूरे परिवार को तुझे जानता हूं, तुम्हें निराश नहीं देख सकता हूं। वरना ऐसा करो, हफ्ते 10 दिन के बाद मम्मी बहनें सब मेरे यहाँ आओ, बैठूंगा मैं आधे घंटे तुम लोगों के साथ।
Thank you sir.
ये नहीं चलेगा।
आपने जो ये बात बोली है सर, मेरे ख्याल से सभी एथलीट उससे मोटिवेट होंगे जिनका मेडल नहीं आया है, तो ये बहुत बड़ी बात है हमारे लिए।
हाँ, चलिए।